प्रसिद्ध समाजसेवक गोपी मार्गम यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. भिवंडी शहरातील प्रसिद्ध समाजसेवक व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे भिवंडी शहर कार्याध्यक्ष श्री गोपी मार्गम यांच्या वाढदिवस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे भिवंडी मुख्य कार्यालय येथे भिवंडी शहर जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यकर्त्यांसमोर केक कापून साजरा करण्यात आला. तसेच भिवंडी शहरातील विविध ठिकाणीही सुद्धा गोपीचे मित्र परिवार यांनी पण केक कापून शाल, पुष्पगुच्छ आणि गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराज महाराज असे महामानवांचे प्रतिमा सुद्धा त्यांना देऊन ही साजरा करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत RPIचे भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष पिंटिया पायकराव, रमेश एलगेटी, भाऊसाहेब लांडगे, परवीन दिवार, नरेश म्हात्रे असे अनेक RPIचे पदाधिकारी व इतर कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला पाहूया या कार्यक्रमाचे काय चलचित्र.
गोपी मार्गम हा आमच्याकडे गेले 30 वर्ष आमच्याकडे RPIमध्ये कार्यरत आहे. गेल्या त्याला 4 वर्षाअगोदर आम्ही कार्याध्यक्षपद दिलेलं आहे, कारण तो तेलुगू समाजामध्ये अनेक बाकी लोकांमध्ये चांगलं काम करतो. इथून तर हैदराबादपर्यंत, तेलंगणापर्यंत RPI वाढवण्याचं काम करतो. एक वेळेला त्यांनी आम्हाला तेलंगणाला बोलवलं राहत्या गावामध्ये. तिथं म्हणलं की आपल्या शाखा स्थापन करायची आहे श्रीशैल्यामध्ये. तिथलाही आमचे श्रीनु श्रीशैल्य आहे, त्याची भेट घालून दिली. त्या ठिकाणी पक्षाचं काम चालू आहे आणि एका गुलबर्गा भिवंडीत राहून चांगल्या प्रकारे काम करतो. RPI वाढवत आहे आमची. म्हणून आमच्या RPIच्या वतीनं माननीय रामदास आठवले साहेब यांच्याकडून त्यांना आज 5 ऑगस्ट या रोजी त्यांचा बर्थडे आहे. त्या बर्थडे निमित्त आम्ही सर्वच भिवंडीचे कार्यकर्ते आणि प्रत्येक जण आम्ही सगळे आज या ठिकाणी काम करत आहोत आणि त्यांना आमच्या पक्षाकडनं शुभेच्छा. या ठिकाणी कोणत्या कार्यक्रम आहे, आमचा परवीन दिवार आहे, आमचे बाबासाहेब लांडगे आहेत, मेघराज वाघमारे आहे, समुद्र शेख आहे, आमचा कार्यकर्ता कांबळे आहे. हे सर्व आम्ही या ठिकाणी त्यांचा बर्थडे करतो. आतापर्यंत ऑफिसला 10 ते 15 केक कापलेले आहेत. संध्याकाळपर्यंत अजून जास्त केक कापतील. ते काय तेलुगू समाजचे लोक आहेत, ते सुद्धा येत आहेत केक घेऊन. आणि त्यांना माहीत पडलं, ते सुद्धा सगळे येऊन इथे केक कापणार आहेत. आणि संध्याकाळी त्यांचा मोठा आम्ही त्या केक कापून फंक्शन मोठं करणार आहोत. ह्याकडनं आम्ही RPIमध्ये काय काम करत आहोत याच्याबद्दल आम्ही लोकांना संदेश देऊ की आमच्या पक्षात सर्व धर्मीय, सर्व जाती लोक काम करत आहेत. म्हणून आम्ही त्यांना आज ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं आम्ही आज स्वागत केलेलं आहे. याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आहे.
आमचे RPIचे कार्याध्यक्ष गोपी मार्गम, आमचे एकदम जवळचे मित्र, यांचा आज 5 ऑगस्ट रोजी प्रत्येक वर्षी बर्थडे असतो. यावर्षी पण त्यांनी ऑफिसमध्ये साजरा केला बर्थडे. आणि आमच्या आता दादांनी शुभेच्छा दिल्या बर्थडे निमित्ताने. आणि संध्याकाळी खूप मोठ्या दिवसने आमच्या ऑफिसला, RPI कार्यालय, मध्यवर्ती कार्यालयाला केक काटण्यात येणार आहे. आणि अजून ज्यांनी त्यांनी RPI वाढवली हैदराबादपर्यंत, तेलंगणापर्यंत, त्याचे मी शुभेच्छा देतो. आणि संध्याकाळी अजून वेगवेगळे कार्यक्रम ठेवण्यात येणार आहे, त्याची नोंद घ्यावी. आणि परत त्यांना माझ्या RPI पार्टीतर्फे, माझ्या पायकराव फॅमिलीतर्फे त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
पक्षाचे सन्माननीय कार्याध्यक्ष श्री गोपी अण्णा मार्गम यांचा आज वाढदिवस या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रिपब्लिकन पार्टी कार्यालयामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आणि त्यांना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, मी माझ्या लांडगे कुटुंबियाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य, धनसंपदा असंच आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने जावा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं ही शुभेच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संध्याकाळी आणखी मोठ्या पद्धतीने वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत आणि त्यांना पुन्हा एकदा सर्व आमच्या पक्षाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
ओके.
గోపన్నది ఉన్నది 5వ తారీఖు నాడు మన RPI తరఫున, మా కుటుంబ తరఫున శుభేచ్ఛ ఇస్తున్నాం.
धन्यवाद.